Hello friends, the unique अकॅडमीच्या M C Q सिरीजमध्ये आपले स्वागत आहे. आपण कंबाईन एक्झामसाठीची M C Q series start केलेली आहे. यामध्ये सामान्य विज्ञान या घटकाची आतापर्यंत चार एम सी क्यूजचे सेशन्स आपण बघितले. आजचा जो सेशन आहे तो आहे पाचवा आणि ज्याचा घटक आहे भौतिकशास्त्रातील मोजमाप, गती आणि इत्यादी संकल्पना यासंबंधी आपण एम सी क्यूज बघणार आहोत. आपण बघूयात. पहिला प्रश्न आहे, वजनाचे एस आय पद्धतीतील एकक डॅश डॅश आहे. पर्याय दिलेले आहेत किलोग्रॅम, ग्रॅम, न्यूटन आणि मेट्रिक टन. आपण जर बघितलं तर वजन ह्या राशीचे, ह्या भौतिक राशीचे एस आय पद्धतीतील एकक, सिस्टम इंटरनॅशनली जी स्टँडर्डाइज मेथड आहे त्यातील एकक विचारलेले आहे. थोडंसं जर आपण विचार केला तर दैनंदिन जीवनामध्ये आपण वजन जेव्हा म्हणतो किंवा बघतो तेव्हा ते आपण ग्रॅम, किलोग्रॅम अशा स्वरूपांमध्ये मोजतो. पण जर आपण बघितलं तर वजन म्हणजे काय आहे, तर वजन आहे मास आणि ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी, गुरुत्व त्वरणाचा गुणाकार. मग जर वस्तुमान आणि गुरुत्व त्वरणाचा हा जर गुणाकार असेल तर सेम आपल्याला आपण गतीच्या दुसऱ्या नियमाचं जेव्हा मॅथमॅटिकल इक्वेशन बघतो की force equal to mass into acceleration असतं, हे सुद्धा मास इंटू ॲक्सलरेशनच आहे. म्हणजे वजन हे एक प्रकारचे बल आहे आणि वजन जर एक प्रकारचे बल असेल तर वजनाचे एस आय पद्धतीतील एकक न्यूटन आहे. खूप सहज चूक होण्याची शक्यता आहे. दैनंदिन जीवनात आपल्याला सवय झालेली असते की माझं वजन पन्नास किलोग्रॅम आहे असं काहीतरी आपण सांगतो, एखाद्या वस्तूचं वजन दोनशे किलोग्रॅम आहे असं काहीतरी आपण सांगतो. तर वजन ग्रॅम किंवा किलोग्रॅममध्ये सांगण्याची आपल्याला सवय झालेली असते, पण ॲक्च्युली ते वस्तुमान असतं. जेव्हा आपण सांगतो तेव्हा ते वस्तुमान सांगतो. मग वजनाचं एस आय पद्धतीतलं एकक जर बघितलं तर वजनाचं एस आय पद्धतीतलं एकक न्यूटन आहे. त्यानंतरचा प्रश्न आपण बघूयात. एस आय पद्धतीनुसार भौतिक राशींचे मोजमाप करण्यासाठी किती मूलभूत एकके आहेत? आता जेव्हा आपण फिजिकल क्वांटिटीज मेजर करतो तेव्हा आपल्याला अशा काही भौतिक राशींची आवश्यकता असते की ज्यांचं मूल्य हे वेळ, काळ, स्थळ, व्यक्ती किंवा इतर भौतिक राशींवर अवलंबून नसते, इंडिपेंडंट असते. असे जे एकक असतात त्यांना म्हटलं जातं फंडामेंटल क्वांटिटीज. आणि त्या fundamental quantities and fundamental units किती आहेत एस आय पद्धतीमध्ये असं विचारलेलं आहे. तर पर्याय क्रमांक दोन, सात fundamental, there are seven fundamental quantities. आणि मग त्या सात फंडामेंटल क्वांटिटीज कोणत्या आहेत आणि त्यांची एकके कोणती आहेत, तर लेंथ, लांबी, की हा पेनची लांबी, जर ह्या पेनची लांबी माझ्या हातामध्ये वीस सेंटीमीटर असेल तर हा पेन मी चंद्रावर, मंगळावर, पृथ्वीच्या ध्रुवावर, पृथ्वीच्या विषुववृत्तावर किंवा तुमच्यापैकी कुणाच्याही हातात दिला तरी सुद्धा ह्या पेनची लांबी बदलणार नाहीये. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, सकाळ, दुपार, संध्याकाळ अशा कधीही बघितलं तरी ह्या पेनची लांबी बदलत नाही. म्हणजे लांबी काय इंडिपेंडंट क्वांटिटी आहे आणि लांबीचे एस आय पद्धतीतले एकक मीटर आहे. वस्तुमानाच्या बाबतीतही तसंच असतं. वस्तुमान म्हणजे पदार्थातील एकूण द्रव्यसंचय असतो आणि हा द्रव्यसंचय वेळ, काळ, स्थळ, व्यक्तीनुसार बदलत नाही. तर मास ही सुद्धा फंडामेंटल क्वांटिटी आहे आणि त्याचं एस आय पद्धतीतील एकक आहे किलोग्रॅम. टाइम फंडामेंटल क्वांटिटी आहे, सेकंद एकक आहे. इलेक्ट्रिक करंट अँपियरमध्ये मोजला जातो, थर्मोडायनामिक टेम्परेचर केल्विनमध्ये. आता बघा इथे सुद्धा परत थोडंसं चूक होण्याची शक्यता आहे. आपल्याला असं वाटतं की आपण सहजपणे एखाद्या वस्तूचं तापमान जेव्हा सांगतो तेव्हा ते आपण सेंटीग्रेड स्केलमध्ये सांगत असतो, पण जर एस आय पद्धतीतील तापमानाचे एकक असं जर विचारलं तर हमखास ते केल्विन आहे एस आय पद्धतीमध्ये. अमाऊंट ऑफ सबस्टन्स, पदार्थाचा मूल्यभार हा मोलमध्ये मोजला जातो आणि ल्युमिनस इंटेन्सिटी म्हणजे प्रकाशाची तीव्रता कॅन्डेलामध्ये मोजली जाते. तर ह्या सेवन फंडामेंटल क्वांटिटीज आहे, यांचा वापर करूनच इतर भौतिक राशींचे काय केले जाते, मोजमाप केले जाते. त्यानंतरचा प्रश्न आहे खाली एक खगोलीय एकक वन ॲस्ट्रॉनॉमिकल युनिट म्हणजे किती अंतर असतं किंवा काय असतं? फर्स्ट ऑप्शन आहे प्रकाश किरणाने तीन गुणिले दहाचा आठवा घातांक मीटर प्रतिसेकंद या वेगाने एका वर्षभरात कापलेले अंतर. दुसरं ऑप्शन आहे मिल्की वे या आकाशगंगेतील दोन ताऱ्यांमधील अंतर. तिसरं ऑप्शन आहे पृथ्वी आणि सूर्य यांच्यातील अंतर. तर चौथं ऑप्शन आहे वरीलपैकी नाही. तर करेक्ट आन्सर आहे सूर्य आणि पृथ्वी किंवा पृथ्वी आणि सूर्य यांच्यातील जे अंतर असतं त्याला एक खगोलीय एकक वन ॲस्ट्रॉनॉमिकल युनिट असं म्हटलं जातं. किती असतं बरं हे अंतर? तर सूर्य आणि पृथ्वी यांच्यातील जे अंतर असतं ते असतं one point five into ten power eleven meters. हे एक वन ॲस्ट्रॉनॉमिकल युनिट आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे गटात न बसणारा घटक ओळखायचा आहे. चार भौतिक राशी दिलेल्या आहेत आणि त्या एक त्यांच्यामधलं काय साम्य आणि भेद आहे ते आपल्याला ओळख ओळखायचं आहे. बल बल जर आपण बघितलं, त्वरण बघितलं किंवा संवेग बघितलं तर ह्या ज्या भौतिक राशी आहे ह्या सदिश राशी आहे की म्हणजे यांना व्यक्त करताना मूल्य आणि दिशा ह्या दोघांचीही आवश्यकता इथे असते. पण जर आपण कार्य बघितलं तर कार्य ही अदिश राशी आहे, स्केलर क्वांटिटी आहे, मग गटात न बसणारा घटक कार्य आहे. आता आपण थिंक बघूयात की जेव्हा आपण वर्क डन म्हणतो तर वर्क डन म्हणजे काय, तर is the product of force and displacement. Force he vector quantity आहे, डिस्प्लेसमेंट सुद्धा व्हेक्टर क्वांटिटी आहे, पण असं असून सुद्धा कार्य ही अदिश राशी आहे, कारण दोन सदिश राशींचा गुणाकार किंवा व्हेक्टर प्रॉडक्ट जो आहे त्याला डॉट प्रॉडक्ट असं म्हटलं जातं आणि तो कसा असतो तर तो अदिश असतो आणि म्हणून कार्य ही अदिश राशी आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे खालील विधानातील योग्य विधान किंवा विधाने ओळखा. वस्तू एकरेषीय गतिमान असताना वस्तूची सरासरी ॲव्हरेज स्पीड, सरासरी चाल व वस्तूचा सरासरी वेग ॲव्हरेज व्हेलॉसिटी हे समान असतात. एक रेषीय गती आहे, समान असतात, हो, हे विधान योग्य आहे. वस्तू नैकरेषीय गतिमान असताना वस्तूची सरासरी चाल ही वस्तूच्या सरासरी वेगापेक्षा जास्त असते. हो, speed, average speed is always greater than average velocity. आणि म्हणून विधान ब सुद्धा योग्य आहे. आपल्याला योग्य विधाने ओळखायची आहे. अ आणि ब हे दोन्ही विधाने योग्य आहे. पर्याय क्रमांक तीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. थिंग थिंग जर आपण बघितली की वस्तू जर लिनियर मोशनमध्ये आहे, बघा एक वस्तू आहे, सुरुवातीला ती ए स्थानावर आहे, काही अंतर कापते बी स्थानावर जाते, काही अंतर कापते सी स्थानावर जाते. ह्यासाठी तिला जर आपण असं घेऊयात की एक्स हा टाइम रिक्वायर असतो हे डिस्टन्स कव्हर करण्यासाठी, मग अशा वेळी डिस्टन्स अपॉन टाइम जर आपण केलं तर डिस्टन्स अपॉन टाइम जी काही करणार आहे तेच आपल्याला डिस्प्लेसमेंट, कारण डिस्प्लेसमेंट म्हणजे सरळ रेषेने हे ए आणि सी मधलं अंतर, तर डिस्प्लेसमेंट अपॉन टाइम हे इक्वल मिळणार आहे. पण जर वस्तू नैक रेषीय आहे, वस्तू ए स्थानावर आहे, त्यानंतर बी स्थानावर आहे आणि सी स्थानावर पोहोचली, आता वस्तूने कापलेलं अंतर हे आहे, त्यावेळी आपण डिस्टन्स अपॉन टाइम करणार, पण वस्तूचं झालेलं विस्थापन हे असणार आहे, displacement always less than distance आहे. मग असं जर असेल तर त्यावेळी जेव्हा आपण डिस्प्लेसमेंट अपॉन टाइम करणार तर नक्कीच व्हेलॉसिटी ही काय असणार आहे आपल्याला कमी मिळणार आहे. म्हणजेच काय, म्हणजेच average speed is always greater than average velocity. जर वस्तू नॉन लिनियर मोशनमध्ये नैकरेषीय गतिमान असेल तर आपल्याला असं बघायला मिळतं. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे, गतिमान वस्तूची गती अर्धी केली, तिचा वेग जर आपण अर्धा केला तर त्या वस्तूची गतिज ऊर्जा किती होईल? जर आपण गतिज ऊर्जेचा फॉर्म्युला जर बघितला तर काय दिसतं आपल्याला? गतिज ऊर्जेचा फॉर्म्युला तर काय आहे, हाफ एम व्ही स्क्वेअर, वेगाचा वर्ग आहे, बरोबर. वस्तुमानात कुठेही बदल होणार नाहीये, मग आता वेगाच्या वर्गाच्या स्वरूपात होणार आहे, तर जर आपण वेगा वेगामध्ये बदल करतोय, आधीच्या वेगापेक्षा अर्धा वेग करतोय, तर त्याचा वर्ग घ्यावा लागणार म्हणजे वन फोर्थ. तर जर वस्तूचा वेग अर्धा केला तर कायनॅटिक एनर्जी वन फोर्थ होईल आधीच्या ऊर्जेपेक्षा. जर वस्तूचा वेग दुप्पट केला तर कायनॅटिक एनर्जी चारपट होईल. वस्तूचा वेग तिप्पट केला तर कायनॅटिक एनर्जी नऊ पट होईल. वस्तूचा वेग चारपट केला कायनॅटिक एनर्जी सोळा पट होईल. म्हणजे वेगचा जो वर्ग आहे ना त्या वर्गाच्या स्वरूपामध्ये काय होणार आहे, कायनॅटिक एनर्जी बदलणार आहे.
त्यानंतरचा प्रश्न आहे, गतीचा दुसरा नियम गणिती स्वरूपात या पद्धतीने दर्शवला जातो. गतीचा दुसरा नियम आहे. घाई गडबडीमध्ये दुसरं समीकरण वाटू शकतं, त्यामुळे उत्तर चुकू शकतं. प्रश्न काय आहे? गतीचा दुसरा नियम या स्वरूपात दर्शवला जातो. कोणत्या स्वरूपात दर्शवला जातो? तर force equal to mass into acceleration, बल बरोबर वस्तुमान गुणिले गुरुत्व त्वरण किंवा बल गुणिले बल बरोबर वस्तुमान गुणिले त्वरण ह्या स्वरूपामध्ये गतीचा दुसरा नियम असतो. हे गतीचं दुसरं समीकरण आहे, हे गतीचं तिसरं समीकरण आहे आणि हे गतीचं पहिलं समीकरण आहे. ही गतीची समीकरणे आहेत, मोशन इक्वेशन्स आहे आणि हा गतीच्या दुसऱ्या नियमाचं गणिती स्वरूप आहे. त्यानंतर पृथ्वीच्या पृष्ठभागावर या ठिकाणी गुरुत्व त्वरणाचे मूल्य सर्वाधिक असेल. आता गुरुत्व त्वरणाचं मूल्य जर आपण घेतलं तर ही पृथ्वी आहे, तिची आर इतकी त्रिज्या आहे, तिचं वस्तुमान कॅपिटल एम इतकं आहे आणि जर आपण गुरुत्व त्वरणाचं स्मॉल जीचं ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटीचं जर मूल्य आपण बघत असू तर जिथे सर्वात कमी रेडियस असणार आहे तिथे असणार आहे. त्यानुसार जर आपण बघितलं तर माउंट एव्हरेस्ट, समुद्रसपाटीपासून दोनशे मीटर उंचीवर, ध्रुवावर किंवा विषुववृत्तावर यापैकी कोणतं योग्य उत्तर आहे? तर पृथ्वीच्या पृष्ठभागावर ध्रुवावर गुरुत्व त्वरणाचे मूल्य काय असते? सर्वाधिक असते. नॉर्मली जेव्हा आपण गुरुत्व त्वरणाचं मूल्य पृथ्वीच्या पृष्ठभागावर घेतो, फॉर्म्युला आहे स्मॉल जी इक्वल टू आहे capital G capital M upon R square आणि यानुसार जर आपण बघितलं तर विषुववृत्तावरती आपल्याला नाईन पॉईंट सेवन एट असं मिळतं, ध्रुवांवरती नाईन पॉईंट एट थ्री आणि ॲव्हरेज जर आपण त्रिज्या घेतली, रेडियस घेतली तर पृथ्वीच्या पृष्ठभागावर nine point eight metre per second square इतकं काय असतं हे मूल्य असतं. तर ध्रुवावर गुरुत्व त्वरणाचे मूल्य काय असते? सर्वाधिक असते. त्यानंतरचा प्रश्न आहे, वस्तूवर घडणारे कार्य खालीलपैकी या घटकावर अवलंबून असते. डिस वर्क डन कशा कशावर अवलंबून आहे? विस्थापनावर आहे का, प्रयुक्त बलावर आहे का, बल आणि विस्थापनातील कोणावर आहे का, किंवा वस का वस्तूच्या सुरुवातीच्या गतीवर? तर कशावर डिपेंड नाहीये. विस्थापनावर तर अवलंबूनच आहे, कारण आपण जेव्हा कार्य म्हणतो फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट आहे तर फोर्सवरती डिपेंड आहे, डिस्प्लेसमेंटवरती डिपेंड आहे आणि त्याचबरोबर त्या कोणावरती पण डिपेंड आहे, पण वस्तूच्या सुरुवातीच्या गतीवर कार्य हे अवलंबून नसते. बघा आपण वर्कचा फॉर्म्युला एक तर असा बघतो, वर्क डन इक्वल टू काय? फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट, म्हणजे फोर्सवर अवलंबून आहे, डिस्प्लेसमेंटवर अवलंबून आहे. आता राहतो कोणाच्या बाबतीत. सपोज एखादी वस्तू आहे, तिचं डिस्प्लेसमेंट ह्या दिशेने होत आहे आणि तिच्या तिला एखाद्या दोरीने बांधून इकडे ओढलं जात आहे, बल ह्या दिशेने लावलेलं आहे, तर इथे काहीतरी एक कोन आहे, हा जो थिटा अँगल आहे त्यावरती सुद्धा म्हणजे वर्क डन आपल्याला अशा सूत्राने पण मिळतं.
जर एखाद्या कोनामध्ये जर ती वस्तू ओढली जात असेल तर मग त्यावेळी work done equal to force into displacement into cos of theta. म्हणजे कशा कशावर अवलंबून आहे वर्क डन? तर वर्क डन हे फोर्सवर अवलंबून आहे, डिस्प्लेसमेंटवर अवलंबून आहे आणि त्याचबरोबर कोनावरती अवलंबून आहे, पण वस्तूच्या सुरुवातीच्या गतीवरती अवलंबून नाही. त्यानंतरचा प्रश्न आहे किलोवॅट तास हे कशाचे एकक आहे? ऑप्शन्स आहे बल, शक्ती, ऊर्जा आणि संवेग. बलाचे एकक न्यूटन आणि डाईन असतं, शक्तीचे एकक वॅट असतं किंवा अश्वशक्ती असतं, ऊर्जेचे एकक आपल्याला वेगवेगळी मिळतात वेगवेगळ्या स्वरूपांमध्ये. पण आपण जेव्हा दैनंदिन जीवनामध्ये इलेक्ट्रिसिटी दैनंदिन जीवनामध्ये जेव्हा आपण इलेक्ट्रिसिटी वापरतो तेव्हा त्याचं जे इलेक्ट्रिसिटीचं बिल येतं ते आपण त्याला सामान्यतः युनिट्स म्हणतो. ते युनिट्स दुसरं तिसरं काही नसून काय असतं, किलोवॅट तास असतं. मग ऊर्जेचे एकक आहे किलोवॅट तास हे काय ऊर्जेचे एकक आहे. संवेगाचे एकक काय असतं? संवेगाचे एकक के जी पर मीटर सेकंद वगैरे अशा पद्धतीने असतं. तर किलोवॅट तास म्हणजे काय, तर एकक युनिट आहे आणि एक किलोवॅट तास म्हणजे किती असतं, तर three point six into ten power six joules असतं. जर आपण जूलमध्ये कन्वर्ट केलं तर, कारण एस आय पद्धतीमध्ये ऊर्जेचं एकक जूल पण आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे पृथ्वीची त्रिज्या एक टक्क्यांनी कमी झाल्यास त्याचा गुरुत्वाकर्षणावर काय परिणाम दिसून येईल? पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणावर काय परिणाम दिसून येईल? पृथ्वीचे गुरुत्वाकर्षण कमी होईल, पृथ्वीचे गुरुत्वाकर्षण वाढेल, पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणात कोणताही बदल होणार नाही आणि गुरुत्वाकर्षण दहा टक्क्यांनी कमी होईल. आता बघा, गुरुत्वाकर्षण जेव्हा आपण म्हणतो किंवा गुरुत्व त्वरण जेव्हा आपण म्हणतो, स्मॉल जी इक्वल टू काय आहे, capital G capital M upon R square. आपण काय आहे, आर ही पृथ्वीची त्रिज्या आहे, ती काय करतोय आपण कमी करतोय, म्हणजे काय डिनॉमिनेटर कमी होतोय, छेदस्थान कमी होतोय. मग जर हा कमी होणार तर एकूणच अंशस्थानाची किंमत वाढणार, म्हणजे काय होणार आहे, गुरुत्वाकर्षण वाढणार आहे. तर पृथ्वीची त्रिज्या जर कमी झाली, वस्तुमानात कोणताही बदल नाही, पण पृथ्वीची त्रिज्या जर कमी केली तर नक्कीच पृथ्वीचं गुरुत्व त्वरण किंवा गुरुत्वाकर्षण काय होणार आहे, तर वाढणार आहे. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, जमिनीपासून वीस मीटर उंचीवर पाच किलोग्रॅम वस्तुमानाची वस्तू ठेवली असता असल्यास वस्तूची ऊर्जा किती असेल? अर्थातच एक वस्तू उंचावर नेऊन ठेवली तर तिची ऊर्जा किती असेल असं विचारलेलं आहे. उंचावर एखादी वस्तू ठेवलेली आहे तर अर्थात तिच्यामध्ये काय पोटेन्शियल एनर्जी आहे, आणि जर पोटेन्शियल एनर्जी असेल तर पोटेन्शियल एनर्जीचा फॉर्म्युला असतो एम जी एच. मग त्यानुसार जर आपण सूत्रामध्ये किमती टाकल्या, इव्हन सोपं करून दिलेलं आहे आपल्याला की जीची व्हॅल्यू आपल्याला नाईन पॉईंट एट न घेता ना ती काय घ्यायची आहे, टेन मीटर पर सेकंड घ्यायची आहे. आणि मग त्यानुसार जर आपण कॅल्क्युलेट केलं तर त्यावेळी आपल्याला काय मिळतं, तर पाच किलोग्रॅम वस्तुमानाची वस्तू जर आपण वीस मीटर उंचीपर्यंत नेऊन ठेवली तर हजार जूल इतकं काय असते तिच्यामध्ये ऊर्जा असते. पण आपण जर ऑप्शन्स बघितले तर आपल्याला हजार किलो जूल आहेत, मग हजार वॅट आहे, पण आपल्याला येणार उत्तर हजार किलो जूल नाहीये तर हजार जूल आहे, म्हणजे एक किलो जूल. तर पर्याय क्रमांक तीन हे या काय असणार आहे प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर एका वस्तूचा पृथ्वीपासूनचा मुक्तिवेग यावर अवलंबून आहे. एस्केप व्हेलॉसिटी कशा कशावर अवलंबून असते? वस्तूचे वस्तुमान, पृथ्वीचे वस्तुमान, वस्तू फेकण्याची दिशा, प्रक्षेपण स्थळाची उंची कशावर अवलंबून आहे? जर आपण एखादी वस्तू पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण कक्षेतून तिला काय करायचंय आपल्याला, अं, गुरुत्वाकर्षणातून आपल्याला तिला बाहेर फेकायचं आहे आणि मग असं जर तिला फेकायचं असेल तर आपण किती वेगाने फेकली पाहिजे, त्या ते कशावर अवलंबून आहे, तो मुक्तिवेग कशावर अवलंबून आहे, हे जर आपण बघितलं तर पृथ्वीच्या वस्तुमानावर तो अवलंबून आहे आणि त्याचबरोबर प्रक्षेपण स्थळाची उंची किती उंचीवरून आपण ते फेकतोय यावरती ते अवलंबून आहे. म्हणजे पर्याय क्रमांक दोन ब आणि ड हे योग्य उत्तर आहे. आपण जर पृथ्वीची एस्केप व्हेलॉसिटी जर आपण घेतली तर एखादी वस्तू जर आपण पृथ्वीच्या पृष्ठभागावरून फेकत असू तर ती किती वेगाने फेकली तर ती अवकाशात निघून जाईल. तर जर ती अकरा पॉईंट एकोणीस किलोमीटर्स आहेत, अकरा पॉईंट एकोणीस किलोमीटर पर सेकंद इतक्या प्रचंड वेगाने जर आपण ती वस्तू पृथ्वीच्या पृष्ठभागावरून फेकली तर ती अवकाशात निघून जाईल. ही पृथ्वीची एस्केप व्हेलॉसिटी आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालील बलांपैकी कोणते बल मूलभूत बल नाही, फंडामेंटल फोर्स नाही, नाही विचारलेलं आहे, कोणता फंडामेंटल फोर्स नाहीये. गुरुत्वाकर्षण बल, घर्षण बल, विद्युत चुंबकीय बल आणि सौम्य केंद्रकीय बल. गुरुत्वाकर्षण बल हो, गुरुत्वाकर्षण बल हे चार फंडामेंटल फोर्सेस पैकी एक आहे. घर्षण बल नाही, अर्थातच हे फंडामेंटल फोर्स नाहीये. तर पर्याय क्रमांक दोन हे प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. मग आता फंडामेंटल फोर्सेस कोणती, तर हे विश्व ज्या काही चार मूलभूत बलांनी बांधून ठेवलेले आहे अशी मूलभूत बलं कोणती, तर त्यातलं सर्वात तीव्र क्षमतेचं स्ट्रॉंग ज्याची स्ट्रेंथ आहे असं जे बल आहे त्याला म्हटलं जातं स्ट्रॉंग न्यूक्लिअर फोर्स, म्हणजे तीव्र केंद्रकीय बल. त्याची अं, काय म्हणता येईल आपल्याला स्ट्रेंथ सर्वात जास्त असते. त्या खालोखाल असतं विद्युत चुंबकीय बल, इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स, त्या खालोखाल असतं सौम्य केंद्रकीय बल, वीक न्यूक्लिअर फोर्स, आणि सर्वात क्षीण वीकेस्ट फोर्स, विश्वातलं सर्वात क्षीण बल कोणतं असेल तर ते असतं ग्रॅव्हिटेशनल फोर्स, गुरुत्वाकर्षण बल. तर यांच्या तीव्रतेनुसार किंवा क्षमतेनुसारच हे लावलेले आहेत. हा सर्वात स्ट्रॉंग आहे तर हा सर्वात वीक फंडामेंटल फोर्स आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, वाहनात वापरण्यात येणाऱ्या ओडोमीटरचे कार्य काय?
आपल्या वाहनामध्ये व्हेकल्समध्ये ओडोमीटर असतं, त्याचं कार्य काय? तर वाहनाचा वेग मोजणे नाही, अर्थातच त्यासाठी स्पीडोमीटर असतं. वाहनातील तेलाची घनता मोजणे नाही, विस्कॉसिटी डेन्सिटी मीटर वगैरे ते तेलाची घनता वाहनांमध्ये मोजण्याची गरज पडत नाही, पेट्रोल पंपावरती पण मोजली जाते. वाहनातील तेलाची विषंदता विस्कॉसिटी मोजणे नाही. मग काय? तर अर्थातच कापलेले अंतर मोजणे. अंतर मोजण्यासाठी ओडोमीटरचा किंवा ओडोग्राफचा वापर हा केला जात असतो. त्यानंतरचा प्रश्न आहे, दोन हजार किलोग्रॅम वस्तुमानाची ट्रक शंभर मीटर प्रतिसेकंद वेगाने गतिमान असताना उभ्या असणाऱ्या कारला धडकते. त्यानंतर दोन्ही वाहने आठ मीटर प्रतिसेकंद वेगाने गतिमान होत असल्यास कारचे वस्तुमान काढायचे आहे. हे संवेग अक्षयतेच्या सिद्धांतावर आधारित आहे, law of conservation of momentum वरती आधारित असं हे न्यूमरिकल आहे. यासाठी आपण जर बघितलं तर काय आहे संवेग अक्षयतेचा सिद्धांत? तर दोन किंवा दोनापेक्षा अधिक वस्तूंची काही क्रिया घडत असल्यास क्रिया घडण्याआधीचा त्यांचा एकूण संवेग आणि क्रिया घडल्यानंतरचा त्यांचा एकूण संवेग, टोटल इनिशियल मोमेंटम आणि टोटल फायनल मोमेंटम काय असतो? सेम येत असतो. आणि मग ह्या सूत्रामध्ये जर आपण किमती टाकल्या वस्तुमान आणि वेगाच्या, तर त्यानंतर आपल्याला मिळतं की त्या त्या कारचं वस्तुमान किती असेल, तर पाचशे किलोग्रॅम हे ते वस्तुमान असणार आहे. कधी कधी वस्तूचा वेगही काढता येतो आपल्याला आणि वस्तूचा वस्तुमानही आपल्याला ह्या सूत्राने काढता येतं. फक्त थिंग ही आहे की law of conservation of momentum कधी सिद्ध होतो किंवा कधी लागू पडतो, तर जेव्हा कोणतेही बाह्यबल प्रयुक्त नसेल, there is no any external force, then then only there is a law of conservation of momentum. त्यानंतर एक चेंडू सरळ वरच्या दिशेने फेकला असता दहा मीटर उंचीपर्यंत पोहोचतो, तर तो किती वेगाने वर फेकला असेल? एक चेंडू सरळ दिशेने वर फेकला असेल आणि तो जर दहा मीटर उंचीपर्यंत पोहोचत असेल तर तो किती वेगाने फेकला असेल? आता वरती जाताना गुरुत्व त्वरणाचं जे मूल्य आहे ते नेगेटिव्ह घ्यावं लागेल. मग आपण जर बघितलं तर इथून फेकलं जात असताना इनिशियल व्हेलॉसिटी काय असणार आहे ती आपल्याला काढायची आणि इथे पोहोचल्यानंतर फायनल व्हेलॉसिटी जी असणार आहे ती झिरो होणार आहे. ठीक आहे, स्टॉप होणार आहे तिथे, मग तो परत खाली यायला लागेल, पण तिथे झिरो होणार आहे फायनल व्हेलॉसिटी. मग व्ही आपला झिरो होतोय, यू आपल्याला काढायचा आहे, ए म्हणजेच गुरुत्व त्वरण आहे जे nine point eight metre per second square असतं आणि एस कि म्हणजे काय, किती उंचीवर विस्थापन झालेलं विस्थापन. ती गतीचा तिसरं समीकरण आपण वापरतोय V square equal to U square plus twice of S. Rearrange केलं, व्ही तर झिरो आहे, रिअरेंज केलं, सॉल्व्ह केलं तर आपल्याला मिळतं की किती वेगाने तो चेंडू वर फेकला असेल, तर चौदा मीटर प्रति सेकंद या वेगाने तो चेंडू वर फेकला असेल की ज्यामुळे तो साधारण दहा मीटर उंचीपर्यंत पोहोचतोय. म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे ह्या गणिती उदाहरणाचे योग्य उत्तर आहे.
त्यानंतरचा प्रश्न आहे, एल I G O म्हणजेच लायगोचे पूर्ण स्वरूप काय आहे किंवा लिगोचे पूर्ण स्वरूप काय आहे? तर laser inkjet optic, laser interferometer gravitational wave observatory, light image gaming object आणि लाईट इंटरफेरोमीटर गॅमा ऑर्बिट काय आहे? तर laser interferometer gravitational wave observatory असं लिगोचा फुल फुल फॉर्म आहे. काय आहे? तर ही एक ऑब्झर्वेटरी आहे की एक प्रयोगशाळा आहे की जिचं काय उद्देश आहे, काय कार्य आहे? तर याचा उद्देश आहे विश्वामध्ये ज्या गुरुत्व लहरी आहेत या गुरुत्व लहरींचा शोध घेणं, त्यांचा अभ्यास करणं, त्यांना ऑब्झर्व करणं. LIGO, laser interfero gravitational wave observatory अशा दोन प्रयोगशाळा अमेरिकेमध्ये साधारण दोन तीन हजार किलोमीटर अंतरावरती ह्या दोन प्रयोगशाळा आहेत. असा जेव्हा प्रयोग करण्यात आला तर दोन हजार सोळामध्ये पहिल्यांदा गुरुत्व लहरींचं अस्तित्व सिद्ध झालं की विश्वामध्ये अशा काही गुरुत्व लहरी आहेत, ते अस्तित्व सिद्ध झालं. तो एक प्रचंड मोठा असा एक शोध होता किंवा महत्त्वाचा शोध होता. त्यानंतर मग अशाच का पद्धतीच्या अजून लॅबोरेटरी जगभरामध्ये असायला हव्या आणि तो जो संशोधन होतं त्याचा मॅथे मॅथमॅटिकल थिंग्स बरेच सारे इंडियन सायंटिस्टने त्यामध्ये कॉन्ट्रीब्यूट केलेलं होतं. मग अशीच एक प्रयोगशाळा इंडियामध्ये सुद्धा आपल्याकडे स्टार्ट होते. महाराष्ट्रामध्ये औंढा नागनाथ इथे हिंगोली जिल्ह्यामध्ये लायगो इंडियाचं सेटअप लावलं जात आहे आणि त्यावरती काम सुद्धा सुरू झालेलं आहे. तर laser interferometer gravitational wave observatory ती आहे. त्यानंतर पृथ्वीची त्रिज्या six point four into ten power six meter आहे. पृथ्वीच्या कक्षेत राहण्यासाठी उपग्रहाचा किमान वेग किती असायला पाहिजे? जर पृथ्वीची त्रिज्या इतकी किती आहे आणि तर पृथ्वी भोवती फिरणारा जो उपग्रह आहे त्याची कमीत कमी किती गतीने तो फिरला पाहिजे, कारण स्थिर राहणार तर तो पडणार. तो उपग्रह कधी स्थिर नसतो, जरी जिओ स्टेशनरी असेल तरी तो काहीतरी निश्चित वेगाने फिरत असतो. तर किती वेगाने त्याची ऑर्बिटल व्हेलॉसिटी किती असायला पाहिजे असा प्रश्न आहे. तर किमान वेग हा असतो seven point nine into ten power three meters. कसा मिळेल आपल्याला? तर ऑर्बिटल व्हेलॉसिटीसाठीचा फॉर्म्युला आहे square root of capital G capital M upon R square, जिथे कॅपिटल जी म्हणजे काय तर युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट आहे, कॅपिटल एम म्हणजे आहे पृथ्वीचे वस्तुमान आणि आर म्हणजे आहे पृथ्वीची त्रिज्या. या सगळ्या व्हॅल्यूज जर आपण पुट केल्या, कॅपिटल जी जो असतो वैश्विक गुरुत्व स्थिरांक, त्याची किंमत असते six point six seven into ten power minus eleven newton meter square. त्यानंतर पृथ्वीचं वस्तुमान six into ten power twenty four पॉवरला आहे ट्वेंटी फोर आणि पृथ्वीची त्रिज्या six point four into ten power six. हे जर आपण बघितलं तर आपल्याला मिळतं की ऑर्बिटल व्हेलॉसिटी किती मिनिमम असायला पाहिजे, किमान असायला पाहिजे, तर ती seven point nine into ten power three meter per second असायला हवी. आज आपण पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी यात ध्वनी ऊर्जेचे रूपांतर विद्युत ऊर्जेत होते. खालील काही यंत्र दिलेली आहेत, त्यामध्ये ध्वनी ऊर्जेचं रूपांतर हे विद्युत ऊर्जेत कुठे होतं असा प्रश्न विचारलेला आहे. Sound to electricity, microphone, loudspeaker, sonometer आणि इयरफोन. अर्थातच मायक्रोफोनमध्ये काय होतंय, इथेही तुम्ही जर बघितलं तर मी बोलते ते आता इलेक्ट्रिक सिग्नलमध्ये कन्वर्ट होत आहे. तर मायक्रोफोन काय करत असतो, तर मायक्रोफोन हा साऊंड एनर्जीला इलेक्ट्रिक एनर्जीमध्ये कन्वर्ट करत असतो. आज आपण ह्या घटकासंबंधी भौतिकशास्त्रातील मोजमाप, गती, संकल्पना या संबंधी एम सी क्यूज आपण बघितलेली आहेत. पुढच्या भागामध्ये ऊर्जा, ऊर्जेचे स्वरूप, फॉर्म्स ऑफ एनर्जी, प्रकार आणि भिंग, आरशे, उष्णता, चुंबकत्व या सर्व घटकांवरती आपण एम सी क्यूज बघणार आहोत. Thank you.